व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हिरवगार निसर्ग दिसते मागे, तुम्ही पाहू शकता. खूप दिवसांनी मला वाटतं मी इथलं शूट घेत आहे. थोडासा परिसर दाखवते, पाहिल्यानंतर खूप छान वाटतं आणि वरती पक्षी इकडून तिकडून इकडून तिकडून डुलतात आणि हा पूर्ण परिसर पाहतो मी इकडून, इतका सुंदर दिसतो. पाहिलं की सगळा थकवा निघून जातो. संध्याकाळी थोड्या वेळ तरी येते आणि जेवल्यानंतर रात्री राऊंड मारायला येते. मेन मुद्द्याला येते. श्रावण महिना, गणपती, गौरी, दसरा, दिवाळी, आत्ता सणच सण आहेत. त्यासाठी खूप असे माझ्याकडे नऊवारीचे ऑर्डर येतात, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. एकतर मी ज्यांचे शिवते त्यांचेही, म्हणजे जे आधीपासून शिवते आणि ऑनलाईन विश्वास ठेवून पण खूप जणांचे माझ्याकडे ऑर्डर असतात. तर मला तुम्हाला लुक दाखवायचं आहे, म्हणजे ब्राह्मणी आणि खोचा ह्याच्यात काय फरक आहे असं हे नेहमी विचारता. कलर ही जी साडी आहे ही रेडसाठी बनवले खास गौरी गणपतीसाठी. तर ह्याच्यावरती विथ ब्लाऊज आहे. हे बल्कमध्ये मला वाटतं I think एक डझन साड्या होत्या, सगळे कलर वेगवेगळे होते, पण रेड थोडेसे प्रमाण जास्त होते. आणि मलाही ऑर्डर आहे अशी, आणि ती मी जिची आहे तिला पाठवलेली आहे. थोडंसं लांबून दाखवते मी तुम्हाला. आधी मेकअप काय केलं आहे, साधं सिम्पल मेकअप केलं आहे. सकाळी तुम्ही पाहिलं असेल, आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर, किंवा तो नंतर येईल. खूप घाईमध्ये मी सकाळी रेडी झाले होते, पण ते का माझं झालं नाही. परत मी संध्याकाळी तयारी केली आणि आत्ता मी शूटिंग घेत आहे. साधं सिम्पल आपले केस बांधले, त्याला रेडीमेड हा आपणाला घाईच्या वेळेस असतो तो बो घातलाय आणि त्याला रेडीमेडच असं हे फुलांचं हळदी कुंकाला भेटलेलं होतं ते हे केलंय. म्हणजे आपल्याकडे काही गोष्टी नसतील, आपल्या घरात असतात, त्या गोष्टीपासून आपण तयारी करू शकतो. जुबे घातलेत आणि हे नथ आहे, हिरव्या बांगड्या, मोत्याचे बांगडी, हे गळ्यातलं आणि हे गळ्यातलं, एवढंच लुक केलंय, दुसरं काही केलेलं नाहीये. तर ही साडी आहे पैठणीमध्ये येते, पैठणीमध्ये येते. लांबून दाखव, माझा चेहरा दिसतोय, दिसते साडी पूर्ण. तर खूप जवळून घेत होती, तिला म्हणले थोडंसं लांब जा, म्हणजे हे लुक तुम्हाला दिसेल. तर ही पैठणीमध्ये, सेमी पैठणीमध्ये ह्या साड्यांचे रेट मार्केटमध्ये तुम्हाला 2.5 ते 5-6 हजारापर्यंत भेटतात. ही 5 हजाराची आहे. डिस्काउंट करून आम्हाला ही साडी कमीमध्ये भेटली होती, ज्यांच्यासाठी ऑर्डर केलं होतं किंवा आम्ही रेंटसाठी ज्यांचे आले होते. रेंटसाठी माझ्याकडेही तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आधी सांगावं लागेल, पण माझ्याकडे असेल अवेलेबल तर देते, कारण मी ज्यांचे शिवते मी त्यांचे आणि आम्ही दोघंही मिळूनच रेंटचे हे साड्या देतो, कारण माझ्याकडे इतके रेंटसाठी साड्या जात नाहीत. थोडंसं बोईसर आउटसाईडला येतं आहे, मुंबईला ते असलं तर ते त्या लोकांचं असतं, पण मला कोणी आधी सांगितलं तर मी मागून घेते, मग रेंटने देते. रेड कलर आहे, ग्रीन बॉर्डर आहे, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त कलर आहे आणि बुट्टे आहेत साडीत आणि हे बॉर्डर आहे असं पैठणीचे आणि ब्लाऊज तसाच आहे. आणि आता पदर दाखवते मी तुम्हाला. हे बघा पदर, फुल भरलेला पदर आहे आणि गळा मी राऊंडच केलेला आहे कारण रेंटवर द्यायचे आहेत. नॉर्मल राऊंड गळा सगळ्यावर चालतो. आणि याला लटकन लावले, प्रिन्स कट आहे पण समोरच्या हुकचा आहे आणि असे लेस केलेले, म्हणजे थोडंसंच डिझाईन केलं आहे ब्लाऊजला, जास्त केलेलं नाही आहे. ही जी आहे ब्राह्मणीच आहे पण ह्याला खोचा बोलतात. हे जे खोचे आहे ना हा असा असतो, खूप जणांना हे वाटतं. तर ही असं तुम्ही सोडलं तर पूर्ण हा लुक दाखव खालचा, हे असं सोडलं आणि ह्या पायाला आपल्या मिऱ्या येतात आणि हे असं आहे. मागून हा असा काष्टा, हे काष्टा बघा व्यवस्थित आहे हा काष्टा असा पूर्ण काष्टा दाखव. आणि पायजामा खालपर्यंत असतो, पूर्ण खालपर्यंत पायजामा आहे, तुम्हाला लेगिन्स ते घालायची गरज नाही. पायजामा खालपर्यंत असल्यामुळे तुम्हाला लेगिन्स घालायची गरज नाही. आणि हा सिंगल काष्टा असतो आणि ही अखंड साडी असते, पण इथं मिऱ्यांच्या इथं खूप जड होतं आणि ते शिवायला येत नाही म्हणून इथला जो भाग आहे हा मिऱ्यांचा, हा इथे तुम्हाला दिसत असेल इथं ओच्यासारखा, तर हा कट केलेला असतो. ह्याचा हा पूर्ण कपडा काढलेला असतो. I think ते किती असतं ते माझा अंदाज नाही आहे. आणि तो ब्लाऊजसाठी आम्ही वापरतो ते, ज्यांना हवं आहे त्यांना ब्लाऊजसाठी शक्यतो ब्लाऊज मॅचिंग. आणि मेन आहे ब्लाऊजची गडबड खूप वाढते. तर हे बघा ह्याच्यावरती हा ब्लाऊज होता जो ह्याच्यातला, तर तो सेम वाटतोय का तुम्हाला बघा, तर नाही आहे, कारण हा जो ह्याच्यावरचा जो ब्लाऊज होता तर तो न स्टिच करता कपडा घेऊन सेम परफेक्ट असा शिवला आणि काटवाला. कारण काय झालं होतं, एका साडीमध्ये ब्लाऊज होते आणि बाकीच्या 2-3 साड्यामध्ये ब्लाऊज नव्हतं, मग ते गेटअप वेगळे वेगळे. तर आम्ही सरसगट सगळ्यांसाठी त्यांना म्हणलो की तुम्ही ब्लाऊज पीसच पाठवा, आम्ही काट लावून शिवून देतो. तर हा असा लुक आहे. आणि दुसरं सांगते पद्धत तुम्हाला, थोडंसं जवळ घे. हा जो आहे हा असं केला, इथे फक्त तुम्हाला आतून हे घ्यायचं आहे आणि ते एक सेफ्टी पिन लावायची. एक मिनिट, हां, हे सेफ्टी पिन लावायचं आणि हे असं व्यवस्थित ॲडजस्ट करायचं. जर जो ब्राह्मणी लुक हवा आहे ना तुम्हाला, तो ब्राह्मणी लुक हा असा इकडून बघा पूर्ण, हा असा ब्राह्मणी लुक येतो. हां, इथे एक आणि इथे एक असा, आणि तो ओचा असेल तर तो खाली, म्हणजे तुम्ही दोन पद्धतीने ही साडी वेअर करू शकता. तर खूप सुंदर असा गेटअप येतो. अजून थोडं लांब घे, पूर्ण दिसू दे हा ब्राह्मणी लुक. हा असा दाखवत जा. हा बघा, हा पूर्ण ब्राह्मणी. हा अगर वर मी पिन केल्यानंतर असं दिसतं, पण मी शिलाई केले तर तुम्हाला खोलता येत नाही. तेच आता परत एकदा दाखवते तुम्हाला ओछ्यामध्ये. हे बघा, हा असा ओछा, तुम्ही असं कधीतरी घालू शकता. हां, 2 in 1 sari. खूप जणांना हा डाऊट आहे आणि पहिल्यांदाच मीही हे व्हिडिओमध्ये क्लिअर करते. सांगताना बऱ्याचदा सांगितले, पण मी वेअर केलं तेव्हा ही गोष्ट सांगितलेली नाही आहे. तर हा ओचा तुम्ही असंही सोडू शकता आणि सरळ ह्याला असं केलं आणि ते व्यवस्थित तुम्हाला जसं हवं आहे तसं तुमच्या हाईटप्रमाणे फक्त साडी ॲडजस्ट करायचं आणि पिन लावायचं. म्हणजे एकातच दोन प्रकारचे तुम्हाला ह्या साड्या भेटतील. आणि दुसरं एक म्हणजे ह्याच्यात काय होतं, मेन जे तुम्हाला ब्लाउजेस असतात त्याचं काठ वापरलं तर साडीला खूप गेटअप सुंदर येतो किंवा ब्रॉकेटवालाही चालतं, पण काठ असले की थोडंसं नऊवारीला लुक छान येतो. तर पूर्ण एकदा मी फिरवून किंवा चालून दाखवते तुम्हाला कसं दिसते ते पहा तुम्ही. हे बघा, कुठंही असं अवघडल्यासारखं किंवा चालताना किंवा कुठं अडकतंय असं वाटत नाही. तो पाऊस आलाय भरपूर, पाणी पडलंय, पाणी इथं साचलंय सगळं पावसाचं, त्यामुळं माझी साडी मी उचलून चालले थोडीशी, नाहीतर तुम्हाला वाटेल हे असं काय चाललंय. आणि हे असं इकडच्या बाजूने हे बघा, जर तुम्ही डान्सला घालू शकता, सगळ्या गोष्टीच्या वेळेस काहीही तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि ही नाडी काढायची आहे, हा इथला पिन काढायचा आहे आपण वॉशरूमला गेल्यानंतर, कारण घाईमध्ये ह्याला इथे एक पिन लावावं लागतं, काष्टाचे इथे एक आणि इथे एक, तीनच पिना, बाकी कुठंच नाही. आणि ह्याचा जो पदर घेते मी शक्यतो असं घेते, तुम्ही साईडला सोडलं तरी चालतं, मी साईडला सोडूनही दाखवते. हे बघा, हा पदर असा असा घेऊन असा, म्हणजे हा लुक पदराचा पूर्ण येतो, अशा पद्धतीने लुक येतो ह्याचा. तर खूप सुंदर अशी साडी दिसते ही. आधीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी पदर असं ॲडजस्ट केलाच नव्हता, असंच हे केलेलं आहे. त्याचा क्लिप लावते किंवा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, कारण मला अजून एक दुसरं शूटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आता मी पदर हे केलं तर ते मला व्यवस्थित दिसणार नाही. आणि ह्याच्यावरती मी हिरव्यागार बांगड्या घातलेत, पाटल्या घातलेत, कसं तो आणि मेहंदी ते हवंय, थोडंसं चांगलं सजलं पाहिजे. मी घाईघाईमध्ये जसं जमतं तसंच हे केले. मला वाटतं 10 मिनिटामध्ये मी तयारी केली. मेकअपसुद्धा काहीच नाही, फक्त हे क्रीम पावडर आणि लिपस्टिक काजळ हे इतकंच लावलेलं आहे. हे लावलं. आणि ह्याच्यात मेन आहे ती नथ घालायची, झुबे असते तर झुब्याचा गेटअप खूप सुंदर येतो. आणि चंद्रकोर, हे बघा चंद्रकोर, मोठी पाहिजे थोडीशी, माझी थोडीशी छोटी वाटते. तर अशा पद्धतीने ह्या साडीचा पूर्ण लुक दाखवलाय. अगर ह्याच्यामध्ये काय पॉईंट किंवा काय हे राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला ऑर्डर करा, तर तुम्हाला घरपोच ही साडी भेटेल. किमती वेगवेगळ्या असतात, नेहमी किमतीचं खूप जण विचारतात. बघा जशी किंमत आहे तशी साडी असणार आहे. हां, एकदम तुम्हाला पदर भरलेला नसेल, साधं सिंपल, तर ते 1,500च्या आत शिवून बसते. म्हणजे ते 700च्या साड्या असतात, डिस्काउंट ते करून 500, माझी शिलाई 1000, आणि त्यात शिपिंग बिपिंग असं पकडलं तरी मला 700 ते 800च मिळतात. ओव्हरऑल ते 1,500. पण त्यानंतर 1000ची साडी घेतली की पदर थोडासा भरलेला असतो, कपड्याची क्वालिटी नॉर्मल असते. त्यानंतर तुम्ही 2000, 2500, 3000, 3500, तो लुक खूप छान येतो. भरगच्च भरलेली साडी असते. असंही आपण नऊवाऱ्या शक्यतो कार्यक्रमाला घालतो.
तर कार्यक्रमाला घालतो तर आपल्याला थोडंसं हेवी लुक असायला हवं असं वाटतं. तर तुम्ही ओरिजिनल साड्या ज्या असतात त्याचमध्ये ह्या सेमी साड्या आहेत. मी माझ्या ह्याच्यामध्ये आणि मला वाटतं श्रावण ह्या महिन्यात तर इतके व्हिडिओ टाकलेत मी नऊवारीचे, सगळ्या क्वालिटीचे, सगळ्या किमतीचे. मॅक्झिमम 2000ची तुम्ही साडी पकडा, ब्लाऊज आणि हे 3500त तुम्हाला ही पूर्ण साडी बसते. तेच तुम्ही काठापदराच्या सहावारी साड्यासुद्धा सेमीमध्ये घ्यायला गेलं तर 2,500-3 हजाराच्या खाली बसत नाही. तर नऊवारी तर तुम्हाला शिवलेली रेडी अगर त्या त्या किमतीत बसत असेल तर घ्यायला काहीच हरकत नाही. थोडंसं नऊवारी घेताना थोडंसं विचार करा, कलर कॉम्बिनेशन जे तुम्हाला आवडते ते. मी कुठल्याच कलरला नाव नाही ठेवणार आहे, पण सगळे चांगले दिसतात. मी ज्या साड्या मागवते किंवा माझ्या ज्यांच्याकडून येतात साड्या, शक्यतो त्या साड्या सगळ्या अशा भरजरी आणि हेवी लुकच असतात, सगळी साडी चांगलीच दिसते. तर आत्ता मी जे तुम्हाला सांगितले डिटेल त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर देताना माझे शॉर्ट व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला मोठे व्हिडिओ बघायला कंटाळा येत असेल तर शॉर्ट व्हिडिओ पहा, त्यातलं कलर कॉम्बिनेशन पाहून स्क्रीनशॉट काढून माझ्याकडे पाठवायचं ऑर्डरसाठी. तर दोन्हीही लुक मी ह्या साडीमध्ये दाखवले तुम्हाला. आता हे मी पिन काढते. हां, तर खूप जणांना वाटतं ही ब्राह्मणी काय करत नाही, ब्राह्मणी सरळ वरतीच असतं, खाली गेल्यानंतर खोचा खोचा ब्राह्मणी केलं की खोचा होत नाही, कारण हे इथं आम्ही शिलाई करून देतो, पण तेच खाली सोडलं की खोचा होतोय आणि खोच्याचं असं तुम्ही करू शकता. ह्याला पेशवाई ब्राह्मणी, नॉर्मल ब्राह्मणी असे दोन पॅटर्न तुम्ही बोलू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे जुने व्हिडिओ शिलाईचे, जे शिलाईचे सबस्क्रायबर आहेत किंवा शिलाईचं जे काम करतात ते तुम्ही व्हिडिओ पहा. एक बेसिक कोर्स आहे. आणि बाकी तुम्ही हे जे तुम्हाला ऑर्डर करायचे असतात ते इतके लेटेस्ट सगळे सगळे ड्रेस, नऊवाऱ्या सगळ्या गोष्टी मी दाखवते. खास गौरी गणपतीसाठी आहे. आणि हा व्हिडिओ शक्यतो मी गणपतीचा किंवा हरताळिकेच्या दिवशी अपलोड करेन, तर तुम्ही पुढेही ऑर्डर देऊ शकता. ह्यावेळेस भरपूर ऑर्डर, भरपूर रिप्लाय तुमचा सगळ्यांचा छान भेटला, त्याबद्दल मनपूर्वक तुमचे धन्यवाद. कारण काय, तुम्ही माझ्याकडे विश्वासाने पाठवता म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते. अगर तुम्ही साड्याच नाही पाठवल्या तर मी शिवू शकत नाही. मी जे बल्कमध्ये शिवते, दुकानाचे शिवते ते वेगळं झालं, पण एक ओळख नसताना फक्त चॅनलवरून तुम्ही मला पाहून जे विश्वासाने माझ्याकडे साड्यांचं ऑर्डर देता किंवा ड्रेसचं देता कुठल्याही प्रकारचं, त्याच्यामध्ये एक वेगळं एक बॉन्डिंग आहे. आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत ते खूप छान असं सपोर्ट करतात. नेहमी सगळ्यांचे फोन असतात, सगळ्यांशी बोलणं होतं, जे माझा नंबर आहे ज्यांना ऑर्डर द्यायचं असतं. तर असा लुक मी दाखवला आहे. घाई गडबडीत व्हिडिओ केला, काही कमी जास्त असेल तर समजून घ्या. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.